सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटलसमोर सिव्हिल हॉस्पिटलच्या भोंगळ कारभारामुळे सातत्याने रस्त्यावर पाणी साचून राहते यामुळे वाहनधारक आणि विद्यार्थ्यांना त्रास होत आहे सिव्हिल प्रशासनाकडून पाणी निचरा करण्याची कसलीही सोय नसल्याने पावसाचे पाणी निचरा न होता रस्त्यावर साचून राहते यांच्या निषेधार्थ आज दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी साचलेल्या आंघोळ आंदोलन केले यावेळी आंदोलकांनी साचलेल्या पाण्यातच आंदोलन करीत शासकीय यंत्रणेचे लक्ष वेधून घेतले पद्मभूषण वसंतदादा पाटील या रुग्णालयाने सांगलीची ओळख आरोग्य मंडळी म्हणून महाराष्ट्रात केली गेलेली आहे या आरोग्य मंडळीची ख्वाती अशी झालेली आहे की कर्नाटक महाराष्ट्र तसेच कोकणातून आजही अंतरुणाला खिळण्याले पेशंट या हॉशिबिलमध्ये येऊन नावाने व उपचाराने बरे होऊन आपल्या घरी चालत गेलेले आहेत याचीच खाती शासनाने घेऊन या शिव्हल प्रशासनाला दोनशे बत्तीस कोटी तेत्तीस लाख रुपये दिले गेले त्यासाठी ह्यासाठी दिले की ड्रेनेज विभाग असल सिविलची नूतन इमारत असेल तसेच शिशोभीकरण असेल यासाठी हा पैसा दिला गेला होता पण या ठिकाणाला डॉक्टर नंदीकर म्हणून कार्यरत होते डीन म्हणून त्यांचं अजून रिटायरमेंट एक वर्ष असताना सुद्धा ह्या दोनशे बत्तीस कोटी तेहतीस लाख रुपयेचा मोठा भ्रष्टाचार करून राजकीय गुन्हेगारीची ताकद लावून आपलं वय कमी करून देऊन तिने एक वर्षा अगोदर रिटायरमेंट घेतलेला आहे आणि तसेच ड्रेनेजसाठी पैसा जपला असं शासनाला परत कळवलेलं आहे आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या माध्यमातून या सिव्हिल हॉस्पिटलवर तक्रारी केल्या गेल्या पण त्या प्रशासन याकडे लक्ष देत नाही पुन्हा पाच कोटी ड्रेनेज विभागासाठी या सिव्हिल प्रशासनाला दिल्या गेल्या पण इथं शिविल प्रशासन याकडे लक्ष देत नाही इथं मोठा साचलेला पाण्याचा डो आहे या पाण्यातून जाणार येणारे जे नागरिक आहेत वाहतूकदार आहेत तरी शाळेचे मुले आहेत कामाला जाणार येणारे लोक आहेत त्यांचा आतोनात हाल होत आहे या पाण्यामधून दीड दीड फूट दोन दोन फूट पाणी या ठिकाणी सिविल प्रशासन मात्र जो, जो सोन घेऊन याकडे डोळेजागपणा करत आहे म्हणून आज आम्ही झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा त्याच्या कागदावर झाली गेली पण अंमलात करा म्हणून आम्ही आज या पाण्यात आंघोळ केलेलं आहे पण संबंधित दिन नीकर किंवा संबंधित चालू दिन प्रशासन आहे त्यांनी याकडे लक्ष नाही दिलं तर आज आम्ही या पाण्यात आम्ही स्वतः आंघोळ केलेलं आहे पण ह्या पाण्यात आणून त्यांना आंघोळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो